नमस्कार. Vibhajyata धड्यावरील या व्हिडिओमध्ये आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या भाग दोन म्हणजेच तीन, नऊ आणि अकरा यांच्या विभाज्यतेच्या कसोट्यावर आधारित काही गणितांचा सराव करणार आहोत. पहिली संख्या आहे खालील संख्यांची तीन ने, नऊ ने आणि अकरा ने विभाज्य अशी तीन गटांमध्ये विभागणी करा. संख्या आहेत सर्वात प्रथम आपण तिन्ही गटांची नावं लिहूया इथे. पहिली संख्या आठ दोन आठ तीन आठ हजार दोनशे त्र्याऐंशी यांची आपण बेरीज केली तर आपल्याला येतात आठ अधिक दोन दहा, दहा अधिक आठ अठरा, अठरा अधिक तीन एकवीस, एकवीस ला तीन ने निःशेष भाग जातो म्हणजेच आठ दोन आठ तीन तीन ने विभाज्य आहे. पण एकवीस ला नऊ ने निःशेष भाग जात नाही म्हणजेच ती या गटात येणार नाहीये. अकरा साठी आपण एक आड एक अंकांची बेरीज करणार आहोत. तीन अधिक दोन पाच, आठ अधिक आठ सोळा, सोळा आणि पाच यांच्यामधला फरक सोळा वजा पाच अकरा, फरक जो आहे त्याला अकराने निःशेष भाग जातो म्हणजेच आठ दोन आठ तीन किंवा आठ हजार दोनशे त्र्याऐंशी ला अकराने निःशेष भाग जातो म्हणजेच ती अकराने विभाज्य संख्या आहे. पुढची संख्या घेऊया सात तीन एक चार सात हजार तीनशे चौदा. जर आपण अंकांची बेरीज केली सात अधिक तीन दहा, दहा अधिक एक अकरा, अकरा अधिक चार पंधरा, पंधरा म्हणजे तीन ने निःशेष भाग जातो म्हणजेच तीन ने विभाज्य आहे. पंधराला नऊ ने निःशेष भाग जात नाही म्हणजे ती नऊ ने विभाज्य नाही आहे. अकरासाठी आपण एक आड एक अंकांची बेरीज करूया. चार अधिक तीन सात, सात अधिक एक आठ, आठ वजा सात, आठ आणि सात मधला फरक येतो एक, एक ला अकराने निःशेष भाग जात नाही म्हणजे ती संख्या या गटात येणार नाही. तिसरी संख्या पाच हजार चार, अंकांची बेरीज पाच अधिक चार नऊ, नऊ ला तीन ने निःशेष भाग जातो म्हणजे पाच हजार चार या गटात येणार आहे, तीन ने विभाज्य आहे. नऊ ला नऊ ने सुद्धा निःशेष भाग जातो म्हणजे ही संख्या या गटात सुद्धा येणार आहे, नऊ ने विभाज्य गटात.
एक आड एक सम आणि विषम स्थानावरील अंकांची बेरीज चार आणि पाच, पाच आणि चार मधला फरक एक, एक ला अकराने निःशेष भाग जात नाही. पुढची संख्या आहे तेरा हजार तीनशे एकोणनव्वद. अंकांची बेरीज करूया आपण. नऊ काढून टाकला, आठ आणि एक नऊ काढून टाकला, राहिले सहा. तीन अधिक तीन सहा. सहाला तीन ने निःशेष भाग जातो म्हणजेच तेरा हजार तीनशे एकोणनव्वद ला तीन ने निःशेष भाग जातो. सहाला नऊ ने निःशेष भाग जात नाही म्हणजे ती या गटात येणार नाहीये. आता यासाठी आपल्याला पुन्हा करायचं आहे समस्थानावरील अंकांची बेरीज आणि विषम स्थानांवरील अंकांची बेरीज, म्हणजेच नऊ अधिक तीन बारा अधिक एक तेरा आणि इथे येतं आठ अधिक तीन अकरा. तेरा वजा अकरा राहतात दोन, दोन ला अकराने निःशेष भाग जात नाही म्हणजेच ही संख्या अकराने विभाज्य नाहीये. एकदा मी तुम्हाला करून दाखवतो. उजव्या बाजूने सुरुवात करू आपण आणि या तीन अंकांची बेरीज आणि या दोन अंकांची बेरीज. नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक एक तेरा, आठ अधिक तीन अकरा. तेरा वजा अकरा आपल्याला मिळतात दोन. दोनला अकराने निःशेष भाग जात नाही, त्यामुळे ही संख्या अकराने विभाज्य नाही आहे. पुढची संख्या आठ हजार एकशे अठरा. बेरीज करूया. आठ अधिक एक नऊ, आठ अधिक एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. अठराला तीनने निःशेष भाग जातो म्हणजेच आठ हजार एकशे अठरा तीनने विभाज्य आहे. अठराला नऊने सुद्धा निःशेष भाग जातो म्हणजे आठ हजार एकशे अठरा नऊने सुद्धा विभाज्य आहे. समस्थानावरील अंकांची बेरीज आणि विषम स्थानावरील अंकांची बेरीज करूया. आठ अधिक एक नऊ, एक अधिक आठ नऊ, नऊ वजा नऊ फरक शून्य आणि शून्य सर्व संख्यांनी विभाज्य असतो म्हणजेच आठ हजार एकशे अठरा अकराने सुद्धा विभाज्य आहे. पुढची संख्या आहे तेरा हजार नऊशे एकोणसाठ. आपण सर्व अंकांची बेरीज करूया. नऊ काढून टाकले, नऊ काढून टाकले, पाच अधिक तीन आठ आणि एक नऊ, नऊ तीनने विभाज्य आहे म्हणजेच तेरा हजार नऊशे एकोणसाठ सुद्धा तीनने विभाज्य आहे. नऊ नऊने सुद्धा विभाज्य आहे म्हणजे तेरा हजार नऊशे एकोणसाठ नऊने सुद्धा विभाज्य आहे. अकरासाठी पाहूया आपण. उजव्या बाजूने एक आड एक अंकांची बेरीज, सम आणि विषम स्थानावरील अंकांची बेरीज. नऊ अधिक नऊ अठरा, अठरा अधिक एक एकोणीस आणि एकोणीस मधून पाच अधिक तीन आठ, आठ वजा केले, एकोणीस मधून आठ वजा केल्यावर मिळतात अकरा, म्हणजे अकराला अकराने निःशेष भाग जातो म्हणजेच ही संख्या अकराने विभाज्य आहे. पुढची संख्या आहे सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस. अंकांची बेरीज आठ आणि चार बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि सहा बावीस. बावीसला तीनने निशेष भाग जात नाही, म्हणजे ही संख्या या गटात येणार नाहीये. बावीसला नऊने सुद्धा निशेष भाग जात नाही, म्हणजे ती संख्या या गटात सुद्धा येणार नाहीये. आता बघूया अकरासाठी. अकरासाठी आठ अधिक चार बारा, चार अधिक सहा दहा, बारा वजा दहा राहतात दोन, दोन अकराने विभाजन नाही आहे, म्हणजे या गटात सुद्धा ती संख्या येत नाही, म्हणजेच ही संख्या कोणत्याही गटात आलेली नाही आहे. शेवटची संख्या आहे एक हजार नऊशे ऐंशी. अंकांची बेरीज नऊ काढून टाकला की राहतात आठ आणि एक नऊ, नऊ तीनने विभाज्य आहे, म्हणजेच एक हजार नऊशे ऐंशी सुद्धा तीनने विभाज्य आहे. नऊ नऊने विभाज्य आहे, म्हणजेच एक हजार नऊशे ऐंशी नऊने सुद्धा विभाज्य आहे. सम आणि विषम स्थानावरील अंकांची बेरीज केली नऊ अधिक शून्य नऊ, आठ अधिक एक नऊ, नऊ वजा नऊ राहतात शून्य, म्हणजेच एक हजार नऊशे ऐंशी अकराने सुद्धा विभाज्य आहे. विभाज्यता धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच, तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.